जो काही निर्णय झाला, आता हौशी नवशी गौशी राजकारणी भरपूर आहेत आपल्यामध्ये, संघटना असतील, कोणी कोणाचा फायदा घेत असेल काय, पण आम्ही समाजासाठी साहेबांच्या पाठीशी उभे राहिलो. आणि साहेबांचे जे विचार आहेत तर ते पक्षीय त्यांचे वेगळे असतील, पण समाजासाठी जो आपल्यासाठी लढणारा माणूस असेल त्यांच्या पाठीशी न विचार करता पक्षभेद बाजूला ठेवून, पक्षात कुठल्याही पक्षात काम करा पण चपला बाजूला बाजूला ठेवून आपल्या माणसाबरोबर त्यांच्या विचारांबरोबर आपण राहिलं पाहिजे. आणि ह्या मताची मी आहे. आम्ही पण सामाजिक असेल कुठल्या चळवळीमध्ये आम्ही काम करत नाही, पण आम्ही आदर्श साहेबांकडून घेतोय आणि त्यांचे जे विचार आहेत तर ते आम्हाला पटतात. म्हणून आम्ही आज तुमच्या पुढे, आम्ही छोटे मोठे आहेत पण आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आणि नेतृत्व करत आहोत किंवा ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, समस्या आहेत त्या सोडवतोय. आज आपला जो जनजातीचा विषय आहे तर साहेबांना एक विनंती आहे, मगरे साहेबांना, की जनजाती म्हणण्यापेक्षा आदिवासी आयोग जर तुम्ही काही त्यांचे म्हणजे दिल्लीला मांडला तर आपली जमात आहे ना, पण जनजाती, वनवासी या जे काही शब्द आहेत ना हे तुम्ही तिथं मांडले पाहिजे आणि ते काढले पाहिजे. आपण वनवासी नाहीच, आपण मुळे वनवासी कल्याण, वनवासी म्हणजे आपण किती दिवस वनवासीच राहायचं. त्याच्यामुळे हे काही छोटे मोठे जे मुद्दे आहेत मला असं वाटतं की तुम्ही मांडणारच आहेत, त्या जाणीव तुम्हाला तेवढी आहेच. जसं पेपरला काल सांगितलं साहेबांनी, आपण बऱ्याच माझ्या महिला असतील, सरपंच असतील, पहिल्या शेवटपर्यंत लढल्या, इथून पायी पायी चालत आल्या, जसं सांगितलं इथून चालत आल्या, सर्व पक्षांचे कार्यकर्त्यांचे फोटो पेपरवाल्यांनी लावून दिले. म्हणजे याचा अर्थ पेपर पण टिकाऊ आहे. तुम्ही कोण काम करेन, आम्ही आमचे ज्येष्ठ नेते होते ना, आम्हाला नको, आमचे फोटो पण नको, पण आमचे जे ज्या उपोषणाला बसलेले होते तळमळीने, आज वयाचा विचार करता बसल्या, त्यांना एवढे आजार आहेत तरी ते आपल्यासाठी लढले. तर कमीत कमी ही सुद्धा माध्यमांनी जाण ठेवली पाहिजे आणि तेवढा हा विषय सुद्धा व्यवस्थित लागला पाहिजे. आज ज्या काही मागण्या आहेत 15 दिवसाच्या साहेबांच्या आश्वासनानंतर आपल्याला मिळणार आहेत, त्याची आपण प्रतीक्षा करू. आपल्या काही उपोषण इथं साहेबांनी सांगितलं संपलेलं नाही, आपल्या अजून आपल्याला खूप लढायचंय. की तुम्ही प्रत्येक गावातले एक एक मुलं असतील, प्रत्येक गावामध्ये आपण जसं आदिवासी झाला फक्त डीजे आणला की आपण लागतो, पण तेव्हा काहीतरी संविधानिक आपले कायदे कानून ह्याच्या विषयावरती ज्याला माहिती आहे त्यांनी एक आधार तास लेक्चर ठेवलं पाहिजे. हे नाच गाणं आयुष्यभर आणलं जाणार आहे, पण आमच्या पुढच्या पिढीला किंवा तुमचे जे शिक्षण आहे, आरोग्य आहे, याच्यावरती तुम्ही विषय ग्रामपंचायत ठेवला असेल, तुमच्या ग्रुप असतील त्याच्यात मांडले पाहिजे. तेव्हा कुठेतरी समाज तुमच्यामुळे कुठे जागृत येणार आहे. आमची पिढी आता अर्धी आहे, पण तुमच्या पिढीला पुढे काय करावं लागेल हे तुम्ही ठरवायचं.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.